मित्रांनो, आज आपण एक प्र- आपण एक प्रयोग करणार आहोत.
काही पदार्थ
काही काही पदार्थ पाण्यात विरघळतात, काही पदार्थ पाण्यात विरघळत नाही.
काही पदार्थ पाण्यात विरघळत नाही. हां.
प्रयोगासाठी साहित्य: वाळू, नाणे, झाडाचे पाने,
नाणे, झाडाची पाने. अजून काय आहे?
काठ्या, काळ्या, पीठ,
काड्या. हं. आणि पीठ आहे. आणि काय आहे अजून?
माती.
तुम्हाला पण दिसतंय ना, माती. काय आहे?
माती.
बोला बरं परत साहित्याचे नाव बोला.
वाळू, नाणे, झाडाचे पाने, काठ्या, पीठ, माती.
माती. आणि अजून सर्वात महत्त्वाचं काय आहे? पाणी.
पाणी.
पाणी असलेला ग्लास. छान. आता आपल्याला काय करायचं आहे? आधी आपण वाळू टाकून पाहणार आहोत पाण्यात. टाका बरं आयुष, थोडी वाळू घ्या हातात आणि पाण्यात टाक.
आता मी वाळू टाकून पाहतो.
टाक, अजून टाक आणि हलव बरं. हां,
आता मी वाळू टाकून पाहतो.
हलव.
अरे वाळू तर नाही.
विरघडली का रे? बघा बरं. नाही. पूर्वा, नाणं टाक बरं.
आता मी नाणे टाकून पाहते.
हं.
अरे नाणे तर विरघळले नाही.
विरघडले का रे नाणे?
नाही.
नाही. आता ते पानं टाक बरं झाडाचे.
अरे पाने तर विरघळले नाही.
हलव ना आधी, मग सांग काय झालं ते. हलव.
पाने विरघळले नाही.
पाने विरघडली नाहीत. आयशा, काड्या टाक बरं, त्या बारीक काड्या टाकल्या आणि हलवलं.
अरे हे अरे हे का काळ्या विरघळले नाही.
हलव. काड्या विरघडले का ग पाण्यात? नाही. आता पीठ टाकून पाहूया. हर्षाली, पीठ घे बरं थोडं. अजून घे जरा जास्त. हां, टाक. अजून घे पीठ. हलव बरं त्याला पाण्यात. हां, चमचा हलव. पाण्याचा रंग बदलला का रे?
हो.
हलव जरा. पीठ विरघडलं का?
हो.
वाळू विरघडली होती का?
नाही.
पाने, काड्या, पीठ मात्र पाण्यात विरघडले.
नाही. नाही.
आता माती टाका बरं जरा हाताने. हां, श्रेया टाक. अजून घे.
अजून.
हां, ढवळ.
अरे माती तर विरघळली.
विरघडली का रे माती? बघा बरं. मला सांगा आता यावरून काय सिद्ध झालं? वाळू, पाने, काड्या पाण्यात विरघडत, नाणे पाण्यात विरघडतं का नाणं?
वाळू, पाने, नाही. नाही.
पण पीठ आणि
पण माती पाण्यात विरघळते.
पाण्यात विरघडते.
विरघळते.
यावरून काय सिद्ध झालं? काही पदार्थ.
पाण्यात विरघळतात. काही पदार्थ पाण्यात विरघळत नाही.
समजलं सर्वांना?